आज आपण घावणे करणार आहोत. घावणे एकाच पद्धतीचं खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्की या पद्धतीचे एकदा घावणं बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि झटपट होणारा हा नाश्ता आहे. झटपट होणाऱ्या नाश्त्याला सुरुवात करण्याच्या आधी तुम्हीसुद्धा झटपट रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेहमी आपण घावण करताना फक्त तांदळाचं पीठच वापरतो, पण हे घावण करताना इथे रवाचा वापर करायचा आहे आणि तांदळाचं पीठसुद्धा त्यामध्ये घालायचं आहे. त्याचसोबत आपण इथे बारीक चिरलेला कांदा, मिरची आणि हिरवी कोथिंबीर टाकणार आहोत. हे सगळं टाकून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाका आणि सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने घावण केल्याने खूप छान असं लागते आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ते छान मिक्स करून घ्या. छान मिक्स करायचं आहे, त्यामुळे आपल्या घावण्याला अजून छान असं चव येणार आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये खिसून घेतलेला गाजरसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे तुमच्याकडे भोपळा मिरची असेल ते सुद्धा टाका. तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणे ह्यामध्ये भाजीपाल्याचा वापर करू शकतात आणि अशा पद्धतीने बॅटर करून घ्यायचं आहे. एका बाजूला तवा गरम करण्यासाठी ठेवलं होतं, कारण घावण करताना तवा खूप छान असं गरम झालेला पाहिजे, नाहीतर मग घावण आपल्या तव्याला चिकटते. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये तूप तुम्ही लावू शकता. मी इथे बटर लावलं आहे. तुम्हाला जर बटर नाही लावायचं असेल तर तुम्ही तूप लावू शकता. आणि अशा पद्धतीने पेलाच्या साहाय्याने घावण करून घ्यायचं आहे. मग त्यावरून आपण इथे मी सांबर मसाल्याचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या घरी जो मसाला असेल घरगुती तोही वरून असं टाकू शकतात. त्यामुळे अजून आपल्या घावण्याला चांगली चव येते. आणि वरून थोडंसं बटर किंवा तूप लावायचं आहे, जेणेकरून तो मसाला आणि बटर याचा पूर्ण स्वाद त्या घावण्यामध्ये उतरलं जाते. अशा पद्धतीने घावण्याला व्यवस्थित तूप आणि मसाला लावून घ्या. एका बाजूने छान कुरकुरीत झाल्याने दुसऱ्या बाजूने त्याला पलटून घ्या आणि दुसऱ्या बाजूने पण छान कुरकुरीत करून घ्या. अशा पद्धतीचं घावण केल्यामुळे तुम्ही जर 2 घावण खात असतील तर तिथे 4 घावण तुम्ही खाईल. हे खरंच खूप छान लागते आणि झटपटसुद्धा होते आणि आपल्या घरात हे सर्व साहित्यसुद्धा असते. आणि हे घावण इथे कुरकुरीत असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की किती दिसायला छान दिसत आहे. अशाच पद्धतीने सर्व घावण करून घ्यायचं आहे. हे घावण तुम्ही चटणीसोबत खाऊ शकतात. तुम्हाला जर नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी ह्यासोबतसुद्धा तुम्ही हे घावण खायला खूप छान लागते.
आणि आपलं अजून एक चॅनल आहे डेली व्लॉग विथ पायल, या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवरती तुम्हाला रोजचे व्लॉग बघायला मिळतील. अशा पद्धतीने घावण करून घ्या आणि सतत एकाच पद्धतीचं घावण खाण्यापेक्षा एकदा ह्या पद्धतीचं घावणसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.